नमस्कार, the Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. मी अर्थातच Sunil Tambe. महाराष्ट्रावरती प्रदीर्घ काळ म्हणजे जवळपास एकोणीसशे सत्तेचाळीसपासून ते एकोणीसशे सत्त्याहत्तरपर्यंत काँग्रेसची एकपक्षीय राजवट होती. जवळपास विरोधी पक्ष होते, परंतु ते नावापुरते होते. एकोणीसशे सत्त्याहत्तर नंतर ही परिस्थिती बदलली. मात्र एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून ते अगदी दोन हजार चौदापर्यंत मधला एक एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजारचा काळ सोडला तर महाराष्ट्रावरती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचंच वर्चस्व राहिलं. म्हणजे सत्ता त्यांच्याकडे राहिली. विरोधी पक्ष मजबूत झाली ही गोष्ट खरी आहे, तरी पण सत्ता त्यांच्याच हाती राहिली. मात्र इतकी प्रदीर्घ काळ सत्ता भोगून सुद्धा किंवा सत्ता हाती असून सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांची पडझड का सुरू झाली आहे, त्यांचं निवडणूक मशीन आता का गंजलेलं आहे, हे आपण जरा नीट ध्यानी घेतलं पाहिजे. काँग्रेस नेते अशोक चव्हाण भारतीय जनता पक्षात सामील झाले आहेत. त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून महाराष्ट्रातील काँग्रेसचे अन्य नेते म्हणजे आजी माजी आमदार, खासदार व पदाधिकारी भारतीय जनता पक्षात जातील अशी शक्यता वर्तवली जात आहे. भारतीय जनता पक्षाने गेल्या वर्षीच राष्ट्रवादी काँग्रेसचं अपहरण केलेलं होतं आणि आता काँग्रेसचा नंबर लागलेला आहे. प्रदीर्घ काळ सत्तेत राहूनही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन पक्षांना आपले आपले पक्ष का सांभाळता येत नाही आहेत, त्यांची का पडझड होते आहे, याची चर्चा मी आज करणार आहे. नमस्कार, the Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. एकोणीसशे सत्तेचाळीसपासून एकोणीसशे सत्त्याहत्तरपर्यंत महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षाची जवळपास एकपक्षीय राजवट होती. म्हणजे विरोधी पक्ष होते, पण कोणताही विरोधी पक्ष काँग्रेसला म्हणजे कोणत्याही विरोधी पक्षामध्ये सत्तेत येण्याची काही शक्यता नव्हती, म्हणजे एवढी ताकद नव्हती. एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून काँग्रेसला काहीतरी एक बॅलन्स ऑफ पॉवर म्हणतात तसे एक म्हणजे विरोधी पक्ष आले अस्तित्वात, तरी एकोणीसशे सत्त्याहत्तरपासून ते एकोणीसशे आपल्या दोन हजार चौदापर्यंत मधला एक पाच वर्षाचा अपवाद वगळला, एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार याचा नव्याण्णव सेना भाजपच्या सरकारचा, तर प्रदीर्घ काळपर्यंत महाराष्ट्रावरती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचीच पकड राहिली. आणि ही पकड असण्याचं महत्त्वाचं कारण Sahakar क्षेत्र हे होतं. Sahakar क्षेत्राचं काय आहे पसारा, तर बिझनेस लाईनने जे दोन हजार एकवीस साली जी बातमी दिलेली आहे त्यानुसार महाराष्ट्रामध्ये जवळपास म्हणजे हे जे आहेत डिस्ट्रिक्ट को सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँकांचं जे एकंदर डिपॉझिट्स किती आहेत तर सत्याऐंशी हजार नऊशे अठ्ठ्याण्णव कोटीच्या पेक्षा जास्त आहेत. त्यानंतर त्यांचं खेळतं भाग भांडवल जे आहे, खेळतं भांडवल जे आहे हे किती आहे तर एक लाख दहा हजार पाचशे एक कोटी रुपये आहे. आणि ही जी या डिस्ट्रिक्ट सेंट्रल बँक कोण कंट्रोल करतं तर अर्थातच महाराष्ट्र राज्य सहकारी बँक. या महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेची डिपॉझिट्स किती आहेत तर वीस हजार आठशे एकोणपन्नास कोटीपेक्षा जास्त आहे. आणि त्यांचं भाग भांडवल हे किती आहे, खेळतं भांडवल किती आहे तर तेहतीस हजार चारशे चोपन्न कोटीपेक्षा जास्त आहे. आणि ही बँक म्हणजे एम एस सी बँक जवळपास एकतीस जिल्हा बँकावरती नियंत्रण ठेवून असते. आणि या एकतीस जिल्हा बँका जवळपास वीस हजार सातशे चव्वेचाळीस ज्या प्राथमिक शेती संस्था आहेत त्यांना कर्ज पुरवठा करतात. आणि या प्राथमिक शेती संस्थांचं जे शेती सहकारी संस्थांचं जे हे आहे, काय म्हणतात त्या वर्किंग कॅपिटल जे आहे ते जवळपास वीस हजार कोटीच्या आसपास आहे. एवढा प्रचंड पैसा जो आहे या पैशावरती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं राजकारण सुरू असतं किंवा सुरू होतं आणि म्हणून ते प्रदीर्घकाळ महाराष्ट्राच्या राजकारणावरती पकड ठेवू शकले. त्यातला केवळ या राजकीय सोडून द्या, त्यातली जी काय कोणते नेते काय आहेत, कोणता जातीगट, कोणता धार्मिक गट, हे सगळी ही बकवास आहे चर्चा. बकवास इन the sense त्याला तथ्य आहे, पण तो प्रामुख्याने राजकारणामध्ये जो पैसा असतो, आणि आता ते आकडे ऐकलेत तुम्ही की सत्याऐंशी हजार नऊशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयांची डिपॉझिट्स आणि एक लाख दहा हजार पाचशे एक कोटी रुपयांचं वर्किंग कॅपिटल असलेल्या एकतीस म्हणजे एकतीस बँकांकडचं ही संपत्ती आहे, म्हणजे एवढा पैसा आहे. आणि त्याच्यानंतर हे तर सोडाच एम एस सी बँक वगैरे. आणि हा सगळा पैसा आहे हा प्रामुख्याने कशासाठी असतो तर शेती शेती जोडधंदे जे म्हणतात त्या जोडधंद्यांवरती आधारलेले उद्योग आणि त्यानंतर शेती प्रक्रिया उद्योग, या सगळ्यांना यातून फायनान्स होतो किंवा कर्ज पुरवठा होतो. आणि तो यांचा अक्षरशः यांच्या राजकारणाचा श्वास आहे. कोणाच्या? काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणाचा श्वास तो आहे. आणि नेमक्या या त्यांचं म्हणजे ज्याला असं म्हणू ना, या नरडीलाच जेव्हा हात घातल्याने काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आचके देऊ लागले आणि त्याच्यामधून त्यांची पडझड सुरू झालेली आहे. आता अशोक चव्हाणांबद्दल असं म्हटलं जातं की त्यांना ईडीची भीती घालण्यात आली, सी बी आयची भीती घालण्यात आली या वगैरे वगैरे. ते कदाचित असेलही, आपल्याला काही माहिती नाही त्याबद्दल. परंतु ऑफिशियली काय सांगितलं जातं तर ऑफिशियल रेकॉर्ड जो आहे, म्हणजे जी याची बातमी आहे पुन्हा तीच आहे, याचीच आहे, म्हणजे इंडियन एक्सप्रेसने दिलेली बातमी आहे किंवा त्यावेळेला सगळ्याच वर्तमानपत्रांनी त्या बातमी दिलेली आहे, ती म्हणजे अशोक चव्हाण यांचा जो कारखाना आहे, काय त्याचं नाव, भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना नांदेड, या कारखान्याला याच्यामध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये म्हणजे गेल्या वर्षीच्या ऑक्टोबर महिन्यामध्ये महाराष्ट्र सरकारने एकशे सत्तेचाळीस पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपयांचं कर्ज देण्याला मंजुरी दिली. म्हणजे राज्य सरकार कर्ज देत नाही, कर्ज देणार महाराष्ट्र राज्य सहकारी बँक, परंतु हे कर्ज कारखान्याने फेडलं नाही तर त्याची हमी देत आहे राज्य सरकारी बँक, आपल्या राज्य सरकार. म्हणजे हे समजा कारखान्याने फेडलं नाही तर ते, ते फेडण्याची जबाबदारी राज्य सरकारने घेतली. किती कोटी कर्ज आहे? एकशे सत्तेचाळीस पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपये. छोटा आकडा नाही आहे. किती निवडणुका याच्यात लढता येतील जरा विचार करा. की हा जो पैसा आहे ना, हा यांचा राजकारण्यांचा श्वास आहे. ते घाबरले वगैरे सगळं खोटे, ते आपलं उगाच सांगतायत कारण हे कुठचं तरी कुशन मिळावं. मुद्दा एकशे सत्तेचाळीस पॉईंट एकोणऐंशी कोटी रुपये मिळाले. बरं, हे राज्य सरकार म्हणजे मंत्री मंत्रिमंडळाने घेतलेला निर्णय आहे. म्हणजे या मंत्रिमंडळात आपले अजितदादा आहेतच, म्हणून अजितदादाने आणखीन कोणाकोणाला दिलेत पैसे बघा. तर जय भवानी सहकारी साखर कारखाना अमरसिंह पंडितांचा बीडमधला, त्यानंतर छत्रपती सहकारी साखर कारखाना एकशे अठ्ठावीस कोटी, त्यानंतर Sahakar शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना एकशे सेहेचाळीस पॉईंट बत्तीस कोटी, त्यानंतर संत कुर्मादास सहकारी साखर कारखाना एकोणसाठ पॉईंट चौ एकोणपन्नास कोटी अशी कर्ज यांनी दिलेली. म्हणजे या एवढ्या कर्जाला राज्य सरकार हमी आहे. आता याच्यामध्ये एक लक्षात घ्या, म्हणजे याच्यामध्ये म्हणजे हे सगळं आपण समजा आकडेवारीच काढली तर एकंदर दोन हजार कोटी रुपये बँकांना देण्यास हे सरकार बांधील आहे. म्हणजे सहकारी संस्थांना, मग त्या डेऱ्या असतील किंवा साखर कारखाने असतील, आणखीन कोणतं काही असेल, तर याच्यापैकी जवळपास या किती कोटी लागले, दोन हजार कोटी रुपयांना राज्य सरकार हमी आहे राहिलेलं. हे सगळे पैसे राज्य सहकारी बँकेने दिलेले आहेत. आत्तापर्यंत दोन हजार एकोणीस साली राज्य सरकारने पाचशे कोटी रुपये थक हमीपोटी बँकांना दिले. म्हणजे राज्य सरकारच्या जीवावरती, त्या पैशावरती काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची ही जी सगळी ही संस्थानं चालू होती, आणि हे जेव्हा त्यांनी ओळखलं भारतीय जनता पक्षाने, तेव्हा त्यांनी त्यांच्या नरडीलाच हात घातला आणि त्यामुळे ते असे छटपटायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये कुठची आयडिओलॉजीचा काही भाग नाही आहे. फुले, शाहू, आंबेडकर वगैरे बकवास आहे हे बोलतात ते. खरं कारण हेच आहे की यांचा जो पैशाचा जे राजकारण सुरू होतं, कारण हे राजकारण कशावरती करतात, ते एक म्हणजे सहकारी संस्था, दुसरं अनुदानित व विना अनुदानित शैक्षणिक संस्था, त्यानंतर बेनामी बेनामी व्यवहार असतात जमिनीचे किंवा बेनामी अन्य उद्योग असतात ते, या सगळ्यासाठी त्यांना सत्तेचं पाठबळ गरजेचं असतं. सत्ता नसेल तर याच्यापैकी काही चालू शकत नाही त्यांचं, आणि त्यामुळे ती सत्ता गेल्यानंतर ते सटपटलेले आहेत. हा फक्त ईडी, सी बी आय आणि आय टीचा मुद्दा नाही आहे. आणि हे ही बाब वर्तमानपत्रातल्या चर्चांमध्ये फारशी पुढे येत नाही आहे. त्याच्यात आणखीन एक गंमत अशी केली आहे यांनी, कोणी अमित शहा यांनी, की बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये एक महत्त्वाचा बदल केला. त्या बदलानुसार कोणत्याही सहकारी बँकेवरती आर बी आय म्हणजे रिझर्व्ह बँक संचालक नेमू शकते. हे जे आलेलं आहे ना कलम, या कलमामुळे सगळं Sahakar क्षेत्र गारठून गेलेलं आहे महाराष्ट्रातलं. कारण या सगळ्या जिल्हा बँकांचे जे व्यवहार आहेत, हे सगळे व्यवहार म्हणजे मी आत्ता म्हटलं जिल्हा बँकांचं किती आहे ते हे आकडे बघा किती येतो, की या जिल्हा बँकांकडे सत सत्याऐंशी हजार नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपयांपेक्षा जास्त डिपॉझिट्स आहेत आणि त्यांचं वर्किंग कॅपिटल एक लाख दहा हजार पाचशे एक कोटींपेक्षा जास्त आहे. या बँकांचं जे नियंत्रण करायला ही जो बँकिंग रेग्युलेशन ॲक्टमध्ये जो अमित शहाने बदल केला आहे ना, त्याच्यामुळे हे Sahakar क्षेत्र गारठून गेलेलं आहे. की हा जो सगळा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या राजकारणाचा जो पैसा आहे ना, त्या पैशावरतीच त्यांनी त्या तिकडेच आपलं हे रोखलेलं आहे, म्हणजे बोट ठेवलेलं आहे आणि त्यामुळे त्यांची धडपड धडपड सुरू झालेली आहे. आणि याच्यामध्येच म्हणजे ही अशी धडपड सुरू झाल्यामुळेच त्यांना राजकारणामध्ये आता दुसरा पर्याय उरलेला नाही आहे. त्यामुळे रा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे कुठचा तरी एक असा समर्थ पर्याय भारतीय जनता पक्षाला देतील ही शक्यता फार कमी आहे. कारण असा त्यांनी दिला तरी मुळात तो जो पर्याय असेल तो मुळातच बेगडी किंवा अतिशय तकलादू असणार आहे, कारण भारतीय जनता पक्ष केव्हाही त्यांच्या मुंड्या पिरगळू शकेल अशी परिस्थिती आलेली आहे. याचं कारण असं की काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांचं प्रदीर्घकाळ वर्चस्व राहिलं, कारण केंद्रामधून त्यांना तो पाठिंबा मिळत होता. त्यावेळेला असं होतं ना की एक समजा पृथ्वीराज चव्हाणांनी पहिल्यांदा निर्णय घेतला, समजा म्हणजे पृथ्वीराज चव्हाणांनीच पहिल्यांदा निर्णय घेतला राज्य सहकारी बँकेचं संचालक मंडळ बरखास्त करण्याचा आणि तिकडे एक प्रशासक नेमण्याचा, मग पुढे आर बी आयने तिकडे प्रशासक नेमला. आता पृथ्वीराज चव्हाणांनी समजा हे केलं तरी पण केंद्रामध्ये Sharad Pawar असायचे, केंद्रामध्ये मनमोहन सिंग असायचे, केंद्रामध्ये आणखीन कुणीतरी असतील, तर तिकडनं तो Sahakar क्षेत्राला एक बळ मिळत होतं. म्हणजे वेगवेगळे अशी म्हणता येतील सत्ता केंद्र होती. राज्य सरकार आहे, आर बी आय आहे, केंद्र सरकार आहे, त्यानंतर फायनान्स कमिशन आहे, Amuk Tamuk. तर याच्यामधून ते काही ना काहीतरी आपले जे उत्पन्नाचे जे स्रोत आहेत, म्हणजे राजकारणाचा जो काय त्यांचा मेन स्रोत होता तो कायम ठेवता येत होता. त्याच्यामध्ये काहीतरी निगोशिएशन्स व्हायची, काय म्हणायचं, चर्चा व्हायच्या, काही लेनदेन किंवा मांडवली व्हायची, काही यांना मिळतंय काही त्यांना मिळतंय, असं काहीतरी होत होतं. भारतीय जनता पक्षाच्या राज्यात हे कशालाही आता स्कोप उरलेला नाही, कारण केंद्र म्हणजे सत्तेचं पूर्णपणे केंद्रीकरण झालेलं आहे. Sahakar मंत्री आणि गृहमंत्री एकच आहेत.
हे जे केंद्रीकरण झालेलं आहे त्यामुळे यांना आता चर्चेला किंवा अशा प्रकारच्या निगोशिएशन्सना वावच उरलेला नाही आणि तो न उरल्यामुळे ते सगळे भारत भारतीय जनता पक्षाकडे पळत आहेत. याच्यामधलं एक लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे काय झालं असं की भारतीय जनता पक्षाने जी इकडची जी सडलेली व्यवस्था होती ना त्याचा फायदा घेतला आहे आणि त्यासाठी आपण खरं तर नरेंद्र Modi आणि अमित शहा यांचे आभार मानायला हवेत. अन्यथा काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशीच लूट करत बसले असते. मी भारतीय जनता पक्षाचा विरोधकच आहे, मुद्दा तो नाही आहे. मुद्दा असा आहे की भारतीय जनता पक्षाला आपण समर्थ पर्याय तरी कसा देणार, आणि तो द्यायचा असेल तर आज महाराष्ट्रामध्ये ही म्हणजे याला फार स्कोप आहे, कोणाला नव्या राजकीय शक्तीला खूप मोठा स्कोप आहे. म्हणजे आपलं कसं होतं की आपले जे कोण मित्र वगैरे असतात ना त्यांच्याशीच आपण संवाद करत असतो. म्हणजे माझे नातेवाईक असतील, माझे मित्र असतील, आणि माझे नातेवाईक माझे मित्र हे सगळे माझ्या आर्थिक गटातलेच असतात. म्हणजे समजा माझं उत्पन्न समजा पंचेचाळीस हजार रुपये किंवा चाळीस हजार रुपये असेल, चाळीस पंचेचाळीस हजार रुपये, माझं नाही एवढं, ती गोष्ट वेगळी, परंतु चाळीस पंचेचाळीस हजार रुपये समजा उत्पन्न असेल तर ही जी लोकं आहेत ही उत्पन्नाच्या म्हणजे हे भारतामध्ये हे साधारणपणे पाच टक्के लोकांचं उत्पन्न आहे, पंचेचाळीस हजार वगैरे वगैरे. हे पाच म्हणजे अशी चा फार तर चार कोटी कुटुंब असतील भारतात. हा एकशे चाळीस कोटीच्या देशामध्ये चार कोटी कुटुंब अशी असतील की ज्यांचं उत्पन्न चाळीस पंचेचाळीस हजार रुपये आहे. आणि मग आपले परिचित, आपले नातेवाईक हे सगळे त्याच गटातले असतात आणि तेच आपलं एक छोटं विश्व असतं. आणि त्या म्हणजे ती विश्वच एवढं छोटं असतं, परंतु मग आपल्याला असं वाटतं या विश्वामधले जे चर्चे म्हणजे इथे जे प्रश्न चर्चेले जातात ना तेच सगळ्यात महत्त्वाचे प्रश्न असतात. मग इथे कोणता चर्चेला जातोय प्रश्न, तर राम मंदिराचा. म्हणजे खरोखर राम मंदिर हा एक काहीतरी मोठा विषय असला पाहिजे देशातला असं आपल्याला वाटतं. परंतु कारण आपल्याला ते जग खरं वाटायला लागतं आणि आपल्याला असं वाटतं मा नातेवाईकांमध्ये बघा, नातेवाईकांच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये काय चाललं आहे, त्यानंतर सोसायटीच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये काय चाललं आहे वगैरे वगैरे अशी आपण चर्चा करायला लागतो आणि आपल्याला असं वाटतं हे भयंकर काहीतरी आहे. परंतु या हा जो गट आहे म्हणजे साधारणपणे आता तीस हजार ते पंचेचाळीस हजार उत्पन्न जरा हा जो गट आहे ना हा काही फार मोठा नाही आहे. एक हार्डली भारतीय लोक भारतातल्या लोकसंख्येच्या एक दहा बारा टक्के लोक असतील असं असे. तर हे जे लोक आहेत आणि या दहा बारा टक्के लोकांचेच प्रश्न, त्यांचे कन्सर्न, त्यांना वाटणाऱ्या चिंता याच्यावरतीच आपण जास्त चर्चा करत राहतो. परंतु समजा हे बघितलं म्हणजे त्यामुळे मला असं वाटतं की राम मंदिर असेल किंवा इतर असेल, हा राम मंदिर हा म्हणजे आस्थेचा विषय असू शकतो, पण तो काही लोकांच्या जगण्याचा विषय असं मला वाटत नाही. आणि ती जी लोकं आहेत त्यांना तो एक कोणता तरी प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे किंवा असं होत नाही असं दिसतंय. आणि त्यामुळे आपण आपल्याला काय होतं, आपण एखाद्या म्हणजे ते असं इको चेंबर म्हणतात त्याला, तर इतर विषय आपल्याला कळतच नाही, आपल्याला फक्त आपलेच विषय ऐकू येतात. मग मग एकदम ते म्हणजे राष्ट्रप्रेमी, राष्ट्रद्रोही, त्यानंतर सेक्युलर, जातीयवादी, फॅसिस्ट, लोकशाहीवादी अशा प्रकारच्या बायनरीजमध्ये आपण अडकतो. ते अडकणं धोक्याचं एवढ्यासाठीच आहे की महाराष्ट्राची आजची लोकसंख्या म्हणजे आपण जरा साधारणपणे असं धरूया की म्हणजे चौदा कोटी अंदाज आहे. हा अंदाजच आहे कारण दोन हजार एकवीस साली म्हणजे जनगणना झालेली नाही, त्यामुळे हे अंदाजच करायला लागतात. आता या चौदा कोटी लोकसंख्येपैकी साधारणपणे पासष्ट टक्के लोक हे काम करू शकणाऱ्या वयातले आहेत. म्हणजे साधारणपणे पासष्ट टक्के लोक हे काम करू शकणाऱ्या वयातले आहेत. आणि लेबर फोर्सचा समजा म्हणजे पिरियॉडिक लेबर फोर्सचा सर्वे जो आहे त्याच्यानुसार महाराष्ट्रामध्ये सत्तावन्न टक्के लोक काम शोधत आहेत किंवा काम करत आहेत. म्हणजे झाले एक म्हणजे चौदा कोटीपैकी पाच पाच पॉईंट अठरा कोटी लोक, म्हणजे त्यातही त्यातील म्हणजे पंचेचाळीस टक्के लोक हे तोट्यातल्या शेतीतच आहेत. म्हणजे ती शेती तोट्यामध्ये चालते, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातले पंचेचाळीस टक्के लोक आहेत. आणि म्हणजे याच्याबद्दल म्हणजे हे यांनी केलेलाच आहे, यांनी कोणी ग्रामीण भारतातील कृषी कुटुंबे आणि त्यांची जमीन तसेच गृहधारणेचे परिस्थितीत्मक मूल्यांकन दोन हजार एकोणीस हा अहवाल आहे, इंटरनेटवरतीच आहे, तो बघा, तो इंटरनेटवरती विनामूल्य उपस्थित आहे, म्हणजे <laughs> विनामूल्य पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या कुटुंबांचे स्रोत दिलेले आहेत. ते तक्ते पाहिले तर काय आपल्याला दिसतं, तर असं दिसतं दोन हजार बारा साली ग्रामीण महाराष्ट्रातील सरासरी चार पॉईंट पाच सदस्यांच्या कुटुंबाला म्हणजे साडेचार माणसांच्या कुटुंबाला दारिद्र्य रेषेच्या वर येण्यासाठी वर येण्यासाठी दारिद्र्यातून बाहेर येण्यासाठी नाही, दारिद्र्य रेषेच्या वर येण्यासाठी चार हजार तीनशे एक्कावन्न रुपये दरमहा उत्पन्न गरजेचं होतं. आणि हा खर्च दोन हजार बाराच्या किमतीत धरून काढल्या तर धक्कादायक बाब अशी आहे की दोन हजार बारापासून किमती स्थिर राहिल्या असत्या, म्हणजे त्या बदलल्या नसत्या, तरीही महाराष्ट्रातील शे सरासरी शेतकरी कुटुंबाला दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीसमध्ये दारिद्र्य रेषा पार करता आली नसती. म्हणजे दोन हजार बाराच्या किमती स्थिर राहिल्या तरी महाराष्ट्रातील शेतकरी बारा आणि सात सात किंवा आठ वर्षामध्ये सुद्धा दारिद्र्य रेषेच्या वर येऊ शकत नव्हता, असं त्या अहवालातच म्हणलेलं आहे. दुसरं समजा म्हणजे गांभीर्य किती आहे बघा, दुसरं ऑक्टोबर दोन हजार बाराच्या तुलनेत ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये ग्रामीण भागातल्या किमती या एकशे अठ्ठावीस टक्के वाढ आहे. म्हणजे त्या शेतकरी कुटुंबाची काय स्थिती असेल याची आपण कल्पनाही करू शकत नाही. आणि म्हणजे ग्राम मासिक म्हणजे ग्रामीण दारिद्र्य रेषा रेषासुद्धा वाढवून आपल्याला मग ती वर खाली करायला लागते. केवळ पिकांवर अवलंबून असलेल्या सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाला दारिद्र्य रेषेच्या वर येणं शक्यच नाही आहे.
हा सरासरी आकडा आहे. महाराष्ट्रामध्ये समजा शेतकरी बघितले तर पंचेचाळीस कुटुंब ही सीमांत भूधारक आहेत. म्हणजे जेमतेम म्हणजे सीमांत म्हणजे तीन पाच एकर जमीन पण नाही प्रत्येकाकडे, आणि त्यातले त्यातही पंचवीस टक्के अल्पभूधारक आहेत, म्हणजे एक किंवा दीड एकर वगैरे असे आहेत. त्यामुळे कुटुंबाबाहेरच रोजगार शोधावा लागतो. मग आता कुटुंबाबाहेर म्हणजे शेतीच्या बाहेरच रोजगार शोधावा लागतो. आता हा बिगर शेती रोजगार शेतकरी कुटुंबांना कसा बसा तगवून धरतो. मग तो किती मिळतो या रोजगार, त्याच तक्त्यामध्ये माहिती आहे. त्यानुसार पाच पॉईंट अठरा कोटीपैकी जवळपास किती टक्के लोकांना, पंचावन्न टक्के लोकांना म्हणजे दोन पॉईंट आठ कोटी लोक जो रोजगार शोधत आहेत किंवा करत आहेत तो कसा आहे, तर तो रोजगार म्हणजे छोट्या नोकऱ्या असतात. म्हणजे किराणा दुकानामध्ये एक माणूस, त्यानंतर याच्यामध्ये एक माणूस, कशात किराणा दुकानामध्ये असेल किंवा आणखीन कुठच्या तरी याच्यामध्ये का छोटे छोटे जे उद्योग असतात त्याच्यामध्ये असेल, याच्यामध्ये तो असतो. आणि मग दुकानात काम करायचं, कुठच्या तरी शिंप्याच्या दुकानात राहायचं किंवा आणखीन काहीतरी करायचं. या स्वयंरोजगारामध्ये कमाई किती होते, तर मालक म्हणजे फक्त मालक आणि काम करणारा एक दोन माणूस असेल तर त्यांची कमाई साधारणपणे बारा ते तेरा हजार आहे. बारा ते तेरा हजार दरमहा एवढेच फक्त त्यांना मिळतात. अशी परिस्थिती असेल तर मग म्हणजे हा जो एक प्रचंड मोठा जो वर्ग आहे हा या सगळ्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या राजकारणामधून बाजूला राहिलेला आहे, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि तो बघतो जो आहे म्हणजे आता दुसरं याचं बघितलं, भारत सरकारचं मिशन अंत्योदय हे ग्राम पातळीवरील पायाभूत सुविधांची आकडेवारी गोळा करत असतो, ती बघा काय आहे. आता ते ती आकडेवारी त्या वेबसाईटवरती आहे, म्हणजे त्याची स्वतंत्र वेबसाईट आहे mission Antyodaya dot N I C म्हणून, त्याच्यामध्ये ती ही आहे. त्या ग्रामीण पायाभूत सुविधांबाबत, या पायाभूत सुविधा म्हणजे कोणत्या, तर शाळा, त्यानंतर प्राथमिक आरोग्य केंद्र, हॉस्पिटल इत्यादी. याच्यामध्ये महाराष्ट्राचा क्रमांक देशात सोळावा लागतोय. दोन हजार एकोणीस वीसमध्ये या पोर्टलवरील आकडेवारीतील महाराष्ट्राची परिस्थिती ही पश्चिम बंगालपेक्षा वाईट आहे. परंतु आपल्याकडे दुर्दैवाने महाराष्ट्रातले जे ग्रामपंचायतीचं आणि जिल्हा परिषदांचं राजकारण या सगळ्या गरजांपासून तुटलेलं आहे, स्थानिक गरजांपासून. आणि जिल्हा नियोजन समितीत स्थानिक आमदार ते पालकमंत्री, त्यांचे सगळे सोयरे, त्यांचे आर्थिक हितसंबंध हेच असतात आणि त्याच्यामुळे गरजू ग्रामपंचायतींची कामं होत नाही, ग्रामपंचायतींचा संप योग्य काय हेच सगळं म्हणजे गोंधळच असतो, त्याच्यामधून रोजगार वाढत नाही, अशी परिस्थिती आहे. तर या सगळ्यांना म्हणजे आता हे तर सिद्धच झालेलं आहे की काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे दोन राजकीय पक्ष हे अतिशय कुचकामी आहेत या सगळ्या परिस्थितीमध्ये बदल घडवायला. भारतीय जनता पक्ष हा तर बोलून चालून अदानी अंबानींचा पक्ष आहे.
त्यांना हे सगळं बदल करण्यामध्ये काय गरज आहे त्यांची, म्हणजे त्यांची त्यांची ती प्रेरणाही नाही आहे सांगायचं तर. मुद्दा असा आहे की त्यांनी एवढंच केलं आहे की Sahakar क्षेत्र ही जी महाराष्ट्रातल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची जी लाईफलाईन होती, ही लाईफलाईन आपल्याकडे वळवायची. म्हणजे एक तर त्यांना आपल्याकडे घ्यायचे किंवा तो पैसा आपल्याकडे, काही कोणत्याही मार्गाने ते करता येतो, एवढंच त्याने केलं आहे. म्हणजे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि भारतीय जनता पक्ष हे खरं तर एका माळेचे मणी आहेत किंवा असेच प्रस्तावित पक्ष आहेत की ज्यांना गोरगरिबांचं, वंचितांचं राजकारण करण्यामध्ये फारसा रस नाही. ते फक्त त्याला असं तोंड देखलं, नावापुरतं भलं करायला तयार आहेत. अशा परिस्थितीत महाराष्ट्रामध्ये एका वेगळ्या नव्या राजकीय शक्तीची गरज निर्माण झालेली आहे. कारण या हे जे गोरगरीब म्हणजे एकोणीसशे साठ साली जी परिस्थिती होती ती आज नाहीच आहे महाराष्ट्रामध्ये. Sahakar क्षेत्राने बरीच काही प्रगतीही केलेली आहे, पण आता ते Sahakar क्षेत्र ही तो सगळा हा हरवूनच बसलेला आहे. ज्याला ती जी शक्ती म्हणतात किंवा तो जो मंत्र आहे किंवा त्याच्यामधली जी ऊर्जा, प्रेरणा ही जी आहे ही सगळी हरवून बसलेली आहे. आता आपल्याला एक वेगळा पर्याय शोधायला लागेल. हा पर्याय कोणता असू शकतो? तर त्याच्यावरती खरं तर जे डावे पक्ष आहेत महाराष्ट्रातले, दोन्ही कम्युनिस्ट पक्ष आहेत, त्यानंतर शेकाप आहे किंवा वंचित Bahujan विकास आघाडी आहे, याने काहीतरी एकत्र बसून या विषयासंबंधामध्ये काहीतरी वेगळी मांडणी करण्याची गरज आहे. अन्यथा आपण त्या फॅसिस्टांचा पराभव करण्यासाठी यांना मदत करू, काँग्रेस राष्ट्रवादीला, आणि त्याच्यातून काहीच हाती लागणार नाही. त्यामुळे केवळ दोन हजार चोवीसच्या निवडणुका नाहीत तर त्या या पुढचं दहा वर्षाचं राजकारण डोळ्यासमोर ठेवून एका वेगळ्या राजकीय शक्तीची पुनर्बांधणी महाराष्ट्रात होण्याला भरपूर वाव आहे असं निदान आजच्या घटनांवरून दिसतं. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. indie journal हा चॅनल सबस्क्राईब करा, शेअरही करा आणि इंडी जर्नलला आर्थिक मदतही करा. स्वतंत्र पत्रकारितेला आपला हातभार लावा. धन्यवाद.